की दोन लोकसभा निवडणुका सोलापूरनं जी एक मोदी लाट म्हणा लाट असते अशा पद्धतीची अनुभवली होती लाट, या निवडणुकीमध्ये तशी कोणत्याही पद्धतीची लाट अनुभवायला मिळालेली नाही. आणि गेल्या निवडणुकीमध्ये लोकसभेला भाजपला लीड मिळण्यामागे सगळ्यात महत्वाचं कारण असं होतं की तिथं वंचितचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा बऱ्यापैकी मतं मिळालेली आहेत. ती आंबेडकरांच्या वाट्याची जी मतं आहेत ती भाजपकडे न जाता काँग्रेसकडे वळली तर काँग्रेस तिथं नव्यानं उभारी घेतलेली आहे असं प्रामुख्यानं सकृत दर्शनी बघायला मिळतं. राम सातपुते उमेदवार होते भाजपचे, त्यांची गाडी अडवल्यावर मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांनी इश्यू केला, त्यांना नोटिसा इश्यू झाल्या. याचा मराठा कार्यकर्त्यांमध्ये थोडा बहुत प्रमाणात राग होता, त्याचा फायदा काँग्रेसनं उचलला. तिसरा नॅरेटिव्ह काँग्रेसनं असा सेट केला की हा उमेदवार उपरा आहे आणि हा नॅरेटिव्ह भाजपाच्या कार्यकर्त्याला, नेत्यांना शेवटपर्यंत अजिबात तोडता आलेला नाही.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, the पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी चुरशीच्या लढती झाल्या, त्यापैकी एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघ. या निवडणुकीची वैशिष्ट्ये काय होती, या निवडणुकीत कोणते कोणते मुद्दे होते, यावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार दत्ता थोरे सर. सर, स्वागत आहे आपलं. सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की सोलापूर लोकसभा मतदारसंघाची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीची वैशिष्ट्ये काय काय होती?
दोन हजार चोवीस ची सोलापूर लोकसभा निवडणूक ही जरा खास वैशिष्ट्य असलेली होती. त्यातलं सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य तर वयस्कर मंडळी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आणि प्रचारामध्ये प्रामुख्याने अग्रेसर असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये उमेदवार तरुण होते, प्रचार करणारी यंत्रणा तरुण होती आणि म्हातारे अर्क मात्र पाठीमागे होते आणि तरुण तुर्क रिंगणात होते. हे या निवडणुकीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य मी समजतो. praniti shinde या उमेदवार सुद्धा चाळीशी पंचेचाळीशीच्या, राम सातपुते सुद्धा त्या त्याच्या अलीकडचे म्हणजे त्याच वयाचे, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुद्धा त्याच वयाचे आणि किंबहुना जे काय उमेदवार होते ते सुद्धा त्याच वयाचे. तरुण तुर्कांनी ही निवडणूक सगळ्या पातळीवर स्वतःच्या हातामध्ये घेतलेली होती. सोलापूरच्या निवडणुकीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. याच्यापूर्वी जे उमेदवार असायचे ते प्रामुख्याने दोन दोन वेळा खासदार झालेले, तीन वयस्कर मंडळी पन्नाशीच्या पुढे साठीच्या पुढे झुकलेली. परंतु हे पहिल्यांदाच सोलापूरच्या निमित्तानं निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं की सगळी तरुण मंडळी निवडणुकीच्या रिंगणात आहे, आरोप प्रत्यारोप आहे आणि प्रचाराच्या यंत्रणेमध्ये सुद्धा आहे. मला वाटतं हेच सगळ्यात चांगलं आणि मोठं वैशिष्ट्य या निवडणुकीचं होतं. आणि दुसरं वैशिष्ट्य असं होतं की दोन लोकसभा निवडणुका सोलापूरनं जी एक मोदी लाट म्हणा लाट असते अशा पद्धतीची अनुभवली होती लाट, या निवडणुकीमध्ये तशी कोणत्याही पद्धतीची लाट अनुभवायला मिळालेली नाही. ही दोन वैशिष्ट्य प्रामुख्याने या निवडणुकीत तुम्हाला महत्वाची वाटते.
सर, सोलापूर विधान सोलापूर लोकसभेमध्ये ही निवडणूक विधानसभा निहाय निवडणूक कशी झाली?
सोलापूर लोकसभेच्या परिक्षेत्रामध्ये सहा विधानसभा येतात, ज्यामध्ये प्रामुख्यानं सगळ्यात सोलापुरातले शहरातले तीन विधानसभा मतदारसंघ येतात. त्याच्यामध्ये सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघ, सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ, शहर उत्तर म्हणतात त्याला, सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ, याशिवाय अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ, मोहोळ विधानसभा मतदारसंघ आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. सुरुवातीपासून ही निवडणूक चुरशीची असल्यामुळे भाजप आणि काँग्रेस या दोघांनी प्रतिष्ठेची केली होती. एकीकडं सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या praniti shinde आणि दुसरीकडं माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार ram satpute यांच्यात ही प्रामुख्यानं लढत झाली. आणि सहाही विधानसभा मतदारसंघाचा जर आढावा बघितला तर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ हा विधानसभा मतदारसंघ भाजपला पूरक अशा पद्धतीचा होता. त्याची दोन कारणं आहेत प्रामुख्यानं. भाजपचे रनिंग खासदार जे होते जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी हे या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत होते. तिथून ते त्यांचं जे होम पिच होतं. आणि आता तिथं आमदार आहेत ते सचिन कल्याण शेट्टी हे भाजपचे नेते आहेत आणि त्यांच्याकडे जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी आहे. आणि दुसरं महत्वाचं सांगण्यासारखं, अधोरेखित करण्यासारखी गोष्ट म्हणजे ram satpute यांच्या निवडणुकीचं सारथ्य हे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी यांनी केलेलं आहे. म्हणजे ती सूत्र अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाकडे होती. हा काँग्रेसलाही पूरक विधानसभा मतदारसंघ राहिलेला आहे. त्याचं कारण असं आहे की काँग्रेसचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचं ते होम पिच आहे आणि काँग्रेससाठी जमेची बाजू ती होती की त्यांनी पराभवानंतर सिद्धाराम म्हेत्रे यांनी त्या मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणे काम करून मोठ्या प्रमाणावर पक्ष उभा करण्यासाठी प्रयत्न केला होता. ते काँग्रेसच्या जमेची बाजू होती. तिथं ती तुल्यबळ लढत झाली. परंतु मला प्रामुख्यानं हे अधोरेखित करावं असं वाटतं की तिथं भाजपला सचिन कल्याण शेट्टीचा अग्रेसिव्हनेस म्हणा अथवा त्यांची लीड म्हणा, त्यांचं सारथ्य म्हणा, त्याच्यामुळं भाजपला तिथं आघाडी मिळण्याची दाट शक्यता आहे. परंतु काँग्रेस सुद्धा ती भाजपची आघाडी फार टिकणार नाही अथवा आपणही काही कमी नाही अशा अवस्थेत दाखवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. दुसरं, शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ, तो शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ जर प्रामुख्यानं पाहिला तर तिथं चार वेळा भाजपचा आमदार निवडून विजयकुमार देशमुख हे आमदार तिथून करतात. गेल्या वेळेला भाजपला तिथं चांगल्या पद्धतीचं लीड मिळालं आणि गेल्या निवडणुकीमध्ये लोकसभेला भाजपला लीड मिळण्यामागे सगळ्यात महत्वाचं कारण असं होतं की तिथं वंचितचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा बऱ्यापैकी मतं मिळालेली आहेत. म्हणजे वंचितचा बालेकिल्ला सहाही विधानसभा मतदारसंघ जर गेल्या वेळचे तपासले तर त्यातला सगळ्यात मोठा बालेकिल्ला हा उत्तर होता. यावेळेला वंचितचा उमेदवार नसल्यामुळे आणि प्रकाश आंबेडकरांसारखं हुकमी नाणं नसल्यामुळं ती आंबेडकरांच्या वाट्याची जी मतं आहेत ती भाजपकडे न जाता काँग्रेसकडे वळली तर काँग्रेस तिथं नव्यानं उभारी घेतलेली आहे असं प्रामुख्यानं सकृत दर्शनी बघायला मिळतं. परंतु तरी सुद्धा भाजपची तिथली आघाडी ही काँग्रेस मोडून काढेल असं बिलकुल वाटत नाही. काठावरची आघाडी भाजपकडे तिथं प्रामुख्यानं राहील.
तो तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे, तो स्वतः praniti shinde तीन वेळा आमदार राहिलेला मध्य विधानसभा मतदारसंघ आहे. तिथं प्रामुख्यानं काँग्रेसला सगळ्यात जास्त आघाडी मिळेल असं वर्तवलं जात आहे आणि असं चित्र आपण पाहतो आहोत. त्याची कारणं दोन आहेत. तीन वेळा praniti shinde तिथं उमेदवार राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत आणि आमदार राहत असताना त्याच्या समोरचा जो प्रतिस्पर्धी असायचा एम I am असायचा आणि एम I एमचा लोकसभेला उमेदवार नसल्यामुळे एम I एमची सगळी मतं काँग्रेसच्या पारड्यात पडतील. याशिवाय काँग्रेसकडे हुकमी आलेले आमदार नरसय्या आडम जे माजी आमदार आहेत, ते तीन टर्म आमदार होते, त्यांचाही विधानसभा मतदारसंघ हा मध्य विधानसभा मतदारसंघ आहे आणि ते यावेळेला काँग्रेसच्या स्टेजवर राहून काँग्रेसला मदत करत होते. त्यांच्या वाट्याची वीस हजार मतं ही सुद्धा बाजूने झुकतील असं दिसतंय. आणि स्वतः praniti शिंदेची जर आघाडी केली तर मध्य विधानसभा मतदारसंघ हा एकतर्फी काँग्रेसकडे झुकलेला आपल्याला प्रामुख्यानं निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं. अर्थात मताच्या आकडेवारीमध्ये ते किती यश अपयश काँग्रेस घेईल तो भाग अलहिदा, पण तिथं काँग्रेसला भाजपला न मोडता येईल दोन तीन विधानसभा मतदारसंघातून अशी आघाडी मिळेल असं सकृतदर्शनी दिसत आहे. चौथा विधानसभा मतदारसंघ जो येतो तो दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ, तिथं दोन वेळा प्रामुख्यानं सुभाष देशमुख हे भाजप निवडून आलेले आहेत आणि त्यांचा तो हक्क मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि भाजप अशी काट्याची लढत होती, तरी सुद्धा झुकतं माप आम्ही काँग्रेसला गेल्याचं पाहतो आहोत. त्याचं कारण असं की दक्षिण सोलापूर तालुक्याचं अर्थकारण, राजकारण आणि सहकार कारण हे ज्या साखर कारखान्यावर अवलंबून आहे, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना, त्याची चिमणी निवडणुकीच्या आधी विमानसेवा सुरू करण्याच्या नावाखाली पाडली आणि त्याचा भाजपला प्रामुख्यानं मोठा फटका या निवडणुकीत दिसतो आहे. आणि काँग्रेसने हे कॅश करताना सुद्धा त्या सिद्धे श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक आणि माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक धर्मराज काडादी यांना आपल्या सोबत घेतलं आणि काँग्रेसच्या स्टेजवर जाऊन सिद्धेश्वर परिवारानं हाक दिली की या निवडणुकीमध्ये भाजपला धडा शिकवायचा आहे, असा संदेश सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या दहा पंधरा हजार सभासदामध्ये गेलेला आहे. तुम्ही एका सभासदाच्या घरातली चार चार मतं जरी दिली तरी हा आकडा मोठ्या प्रमाणात आहे आणि संपूर्ण दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसकडे बऱ्यापैकी झुकलेला आहे, तिथं काँग्रेसला मोठ्या प्रमाणावर आघाडी मिळू शकते. दोन विधानसभा मतदारसंघ राहिलेले आहेत, त्यातला मोहोळ विधानसभा मतदारसंघ, आमच्याकडे सोलापूरमध्ये एक प्रथा आहे, मालक प्रथा असं आपण म्हणतो. आदराने इथं मालक असं संबोधलं जातं. उत्तरमध्ये विजयकुमार देशमुखांना मालक म्हणतात, काडादी मालकांना मालक म्हणतात, तसं मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये राजन मालक म्हणायची प्रथा आहे. आणि हे सगळे जिकडे तिकडे मतदार असं त्यामागचं एक दुसरं गणित आहे. आणि आता मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं नेते मंडळी जी आहेत ती भाजपच्या आणि भाजपला पूरक असलेल्या पक्षाकडे होती. त्याच्यामध्ये डोंगरे, मनोहर डोंगरे नावाचे एक नेते होते, त्यांचा चिरंजीव विजयराजे डोंगरे जिल्हा परिषदेचे माजी सभापती आहेत, ते भाजपकडे होते. उमेश पाटील नावाचे एक नवीन उमलतं नेतृत्व आहे, ते सुद्धा अजित पवार गटाकडे आहे आणि खुद्द राजन पाटील माजी आमदार बी सी शिवर यांची हुकूमत आहे आणि त्यांच्यासोबत जे मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत ते राजन पाटील गटाचे कट्टे समर्थ कट्टर समर्थक आहेत आणि ते अजित पवार गटाकडे असल्यामुळे तिथंही मजबूत मोठ्या प्रमाणावर भाजपला पूरक राहील असं चित्र भासवलं जात होतं, परंतु तसं घडलं नाही. ज्यावेळेला निवडणूक लागली त्यावेळेला मात्र नेते एकीकडे गेले आणि लोक एकीकडे गेले आणि शिंदे गटानं म्हणजे सुशील कुमार आणि तिथे भीमा सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षाला आपल्या बाजूने घेऊन बाजू सावरण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी तिथं काँग्रेसला पूरक राहिलं. तिथं सगळ्यात महत्वाचं काँग्रेसला पूरक राहिल्याचा फॅक्टर काम केला तो मराठा आरक्षणाचा मुद्दा. मनोज जरांगे पाटील यांना मोठ्या प्रमाणावर पाठिंबा देण्यासाठी मोहोळ, मंगळवेढा आणि पंढरपूर या बेल्टमध्ये कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर होते. ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा कार्यकर्त्यांनी उमेदवाराच्या गाड्या प्रकार केले. praniti shinde यांची पण गाडी अडवली होती आणि त्याचा इश्यू मोठ्या प्रमाणावर केला नाही. ram satpute उमेदवार होते भाजपचे, त्यांची गाडी अडवल्यावर मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांनी इश्यू केला, त्यांना नोटिसा इश्यू झाल्या. याचा मराठा कार्यकर्त्यांमध्ये थोडा बहुत प्रमाणात राग होता, त्याचा फायदा काँग्रेसनं उचलला. जो शेवटचा विधानसभा मतदारसंघ आहे तो आहे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ. तिथं अवताडे, समाधान अवताडे हे भाजपचे आहेत आणि तिथे प्रामुख्यानं यांनी मोठ्या प्रमाणावर अभिजित पाटील नावाच्या विठ्ठल परिवाराच्या नेत्याला आपल्याला सोबत घेऊन काँग्रेससाठी बऱ्यापैकी पायाभरणी केलेली होती. याशिवाय सुशील कुमार शिंदे यांनी भगीरथ भालके या राष्ट्रवादीचा हात सोडलेला, sharad pawar चा हात सोडलेल्या कार्यकर्त्याला आपल्याकडे घेतलं. याशिवाय मंगळवेढ्यामध्ये काळगे नावाचे एक पतसंस्था चालवणारे परिवार आहेत, त्यांनी त्यांना सुशील कुमार शिंदेने आपल्या बाजूने घेतलं. आणि हा जो बेल्ट आहे हा बेल्ट पंढरपूर मंगळवेढ्याचा मराठा आणि धनगर अशा बेल्ट काँग्रेसनं नव्यानं उभारी घेऊन तिथं सुद्धा भाजपला काट्याची टक्कर देऊन आघाडी घेतल्याचे अंदाज आम्ही पाहिलेले आहेत. म्हणजे सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये आपण जर असा आढावा घेतला तर ही लढत तशी तुल्यबळ होती, पण बऱ्याच ठिकाणी काँग्रेस ही दोन तीन ठिकाणची आघाडी भाजपची मोडून काढून ही पुढे जाताना दिसते.
सर, शेवटचा प्रश्न, या निवडणुकीमध्ये नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये किंवा प्रचारे प्रचारामध्ये कुणी आघाडी घेतली होती?
हा नॅरेटिव्ह सेट करणाऱ्यामध्ये भाजप आणि काँग्रेस अशा दोन्ही पक्षांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. म्हणजे भाजपनं पहिल्यांदाच ही निवडणूक स्थानिक मुद्द्यावर येता राष्ट्रीय मुद्द्यावर कशी जाईल याचा विचार केला. मुख्यानं धार्मिक ध्रुवीकरणाचा मुद्दा भाजपनं मोठ्या प्रमाणावर अंमलात आणला. ऐन निवडणुकीच्या वातावरणामध्ये देवेंद्र कोठे नावाच्या एका महेश कोठे यांच्या पुतण्याने भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर मुस्लिम विरोधी मतं व्यक्त करून, भाषणं करून लोकांना, मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. याच्याशिवाय नरेंद्र मोदीजींची, याच्याशिवाय योगी आदित्यनाथांची सभा झाली. काँग्रेसने हा नॅरेटिव्ह तोडत असताना praniti shinde केलेल्या व्यूहरचना अशा आहेत की त्यांनी स्वतः चाली आणि राम सातपुते त्यांच्या चालीमध्ये अडकत गेले. प्रामुख्यानं प्रणिती शिंदेनं आल्या आल्या राम सातपुतेंना एक सुंदरसं पत्र, उमेदवारी राम सातपुतेंची घोषित होतात, एक सुंदर पत्र लगेच ट्विटरवर टाकलं आणि सांगितलं की अशा पद्धतीनं तुमचं स्वागत आहे सोलापूरमध्ये आणि सोलापूरमध्ये तुमचं स्वागत येतात. त्यांच्या पत्राला उत्तर देण्यासाठी राम सातपुतेंना पत्र लिहावं लागलं. ही निवडणूक कशी मुद्द्यावर आणता येईल, तिथं भाजपचा तो धार्मिक ध्रुवीकरणाचा नॅरेटिव्ह जो सेट केलेला होता तो उद्ध्वस्त गेला, त्याला तडा गेला. तिसरा नॅरेटिव्ह काँग्रेसनं असा सेट केला की उमेदवारांनी असं म्हटलं नाही, पण लोक असं म्हणतात की हा उमेदवार उपरा आहे आणि हा नॅरेटिव्ह भाजपाच्या कार्यकर्त्याला, नेत्यांना शेवटपर्यंत अजिबात तोडता आलेला नाही. उमेदवार उपरा इतका जोरकस प्रचार केला की हे बीडचं पार्सल आहे, बीडला परत हे बीडचे आहेत, हे सोलापूरशी काय हे करणार, अशा पद्धतीचा नॅरेटिव्ह सेट काँग्रेसनं बऱ्यापैकी केला. आणि praniti shinde आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या राजकारणातला एक फरक प्रामुख्यानं मला इथं जाणवलेला असा दिसतो की praniti shinde, सुशीलकुमार शिंदे यांचं राजकारण हे संयमाचं राजकारण, हे मित्रत्वाचं राजकारण, हे फार वैर न घेण्याचं राजकारण असायचं. पण praniti shinde तडा देताना अत्यंत आक्रमकपणे ज्या सगळ्या नेत्यावर तुटून पडणारी भाषणं केलेली आणि प्रामुख्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर त्यांनी केलेल्या टीका या प्रचंड ताकदीच्या आहेत. म्हणजे त्यांनी आपला सेट गोल केला आणि अशा पद्धतीने माइंडसेट केला. आणि प्रणिती शिंदेची आणि राम सातपुतेंची ही नॅरेटिव्ह भाजप, काँग्रेस आणि भाजप अशी नॅरेटिव्ह सेट करण्याची जी पद्धत आहे ती राम सातपुतेच्या आक्रमकतेपेक्षा प्रणिती शिंदेची आक्रमकता मोठ्या प्रमाणावर वेगवान होती, ती जास्त होती. ती तोडताना भाजप नेते थोडेफार कमी पडलेले आहेत. स्वतः राम सातपुते यांनी त्याला अत्यंत आक्रमकतेनं भाषणे करून, स्टेटमेंट देऊन, मनोगते करून तोडण्याचा प्रयत्न केला, पण त्याला फार यश आलं नाही. धार्मिक ध्रुवीकरणाचा मुद्दा मात्र सोलापूरमध्ये बऱ्यापैकी चर्चेला आला आणि त्या भाजप बऱ्यापैकी यशस्वी झाली. ही निवडणूक स्थानिक मुद्द्यापेक्षा मोदी अशा पद्धतीनं होईल याच्यात भाजपनेही आपलं यश मिळवलेलं.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. प्रत्यक्षात या निवडणुकीत कोण बाजी मारतो हे चार जून नंतरच कळेल. तोपर्यंत पॉलिटिक्सवरचे वेगवेगळे व्हिडिओ प्रेक्षकांना तुम्ही पाहत पाहत राहा.
हो.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे विश्लेषण कसं वाटलं आम्हाला काही कमेंटमधून कळवा आणि the politics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.